भरधाव ट्रक पुलाचा कठडा तोडून पडला रेल्वे ट्रॅकवर. मनमाडजवळच्या अनकवाडे पुलावरील घटना. सुदैवाने चालक बचावला. येवल्याकडे मनमाडला येत असताना झाला अपघात. ट्रक रेल्वे ट्रॅकवर पडल्याने पुण्याकडे जाणारी रेल्वे वाहतूक विस्कळीत. अपघातग्रस्त ट्रक रेल्वे ट्रॅकच्या बाजूला काढण्याचे काम सुरू. रात्रीचा अंधार व अडचणीच्या ठिकाणामुळे मदत कार्यात अडचण.
एक कोल्ड्रिंकचं मालवाहू गाडी आहे, ती येवल्याकडनं मालेगावकडे जात असताना अनकवाडे ब्रिज आहे रेल्वेचा, त्या ब्रिजवरती कठड्याला धडकून पहिल्यांदा मध्यभागी कठडा धडकली, पुढे आली आणि अ, दगडाची भिंतीचा कठडा तोडून ते खाली आलेली आहे. साधारणतः पंचवीस टक्के जो ट्रकचा पाठीमागील भाग आहे तर तो रेल्वे ट्रॅकवर आहे, अपलाईनवर ते आहे. तर ते रेस्क्यू चालू आहे आणि अ, क्रेनच्या मदतीने तो बाजूला करण्यात येत आहे. पण ऑलरेडी एक कट कठडा बिवरचा जो डिस्लोकेट झालेला आहे, रेल्वे प्रशासनाला तशी माहिती दिलेली आहे. आमचा बंदोबस्त आहे आणि सध्या सर्व अ, मनमाड पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि आम्ही स्वतः या ठिकाणी अ, बंदोबस्त करता हजर आहोत.
सर, ट्रॅफिक डायव्हर्ट केलं का प- प- पूल?
अद्याप तो ट्रॅफिक यासाठी डायव्हर्ट केलं नाही की कारण रस्त्यावर कुठलाही अ, वाहन पडलेलं नाही अपघातग्रस्त, ते खाली पडलेलं आहे. पण जर यांना रात्रीच्या वेळी जर तो डिस्लोकेट झालेला जो कठडा आहे, ज्याचा अ, तोल ढळलेला खाली धडकेमुळे, ते जर रात्रीचा रात्रीच्या रात्री जर त्यांना आपत्कालीन पथकामार्फत दुरुस्त करायचं असेल तर त्यांच्या अ, माहितीप्रमाणे त्यानुसार आम्ही अ, माननीय वरिष्ठांच्या आदेशाने ट्रॅफिक डायव्हर्जन करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
कोणी जखमी झालाय काय याच्यात?
नाही, ड्रायव्हरनं उडी टाकली अशी माहिती आहे. ड्रायव्हर इथं नाहीये आणि कोणीही जखमी नाही, जीवितहानी नाही आहे अथवा कोणी जखमी नाहीये.
Sir, ती वेळात दुरुस्त होईल याच्याबद्दल तुमच्याशी अं, प्रशासनाने काही रेल्वे
Thank you.
नाही, आता दोन्ही साईडनं क्रेन मागवलेले आहेत.
प्रशासन.
एकदा क्रेन आले ने जो पंचवीस टक्के भाग आहे पाठीमागचा जो ट्रकचा रेल्वे ट्रॅकवर आहे तो पुढे गेला की रेल्वे लाईन सुरू होईल. फक्त त्यांनी त्यांचं असेसमेंट करायचं आहे की तो वर जो कठड्याला धक्का बसलेला आहे तो कठड्या तसाच ठेवताना त्यांना लाईन चालू करता येईल का नाही ते त्यांनी ठरवायचं आहे. रेल्वे प्रशासनाचे अधिकारी ठरवेल, त्याप्रमाणे आम्ही त्यांना बंदोबस्ताकरता रिस्पॉन्ड करत आहोत.